सावंतवाडी तालुक्यातील आंबोली येथील कावडेसात दरीत कोसळलेल्या कोल्हापूर येथील जिल्हा परिषद कर्मचारी राजेंद्र बाळासाहेब सनगर यांचा मृतदेह काढण्यात प्रशासनाला यश आलं आहे. शनिवारी सकाळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ शोधमोहीम सुरू झाली. या मोहिमेत स्थानिक आंबोली रेस्क्यू टीम, सांगेली येथील बाबल आल्मेडा रेस्क्यू टीम आणि सिंधुदुर्ग ओरोस येथील एन डी आर एफची टीम सहभागी झाली. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी व वन विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील घटनास्थळी उपस्थित होते. दरम्यान स श्री सनगर यांचा मृतदेह दरीतून काढल्याबरोबर त्यांच्या परिवाराने आणि आप्तेष्टांनी आक्रोश केला. यानंतर हा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक हवालदार दीपक शिंदे तसेच कोल्हापूर शिक्षण विभागाचे जिल्हा परिषदेचे कर्मचारी, नातेवाईक व मित्रमंडळी उपस्थित होते.